काहीतरी घुरघुरलं आणि एवढं वाईट घुरघुरलं की आता आम्हाला पुढे जायचं धाडस नाही आहे.
सारखाच आता रंगलेला आहे. यस यस, हो गया.
आणि अशा खिंडीच्या वाटेनं, चिखलानं माखलेल्या पायवाटेनं आम्ही वाट काढत पुढे निघालेलो आहोत.
लागलेला हा जळू सॉक्स मधून. इसके रगों में तेरा खून दौड़ रहा है अभी.
तामजाई मातेच्या डोंगराच्या ट्रेकसाठी आम्ही सकाळ सकाळी भल्या पहाटे 6-6:30 वाजता कोल्हापुरातून निघालो. रंकाळ्याच्या बाजूने असं आल्हाददायक वातावरण होतं. हा ट्रेक तसा अतिशय थ्रिलिंग असणार आहे, कारण आपण कळ्याच्या पुढल्या बाजूला असणाऱ्या साखरी या गावात गाडी लावून तिथून वरती कड्या कपारीतून, डोंगरातून आणि अतिशय जंगलातनं वाट काढत पुढे जाणार आहोत. दुसरी वाट काटेभोगाकडून या तामजाई मातेला जाण्यासाठी आहे, परंतु या वाटेने आपण जाणार आहोत.
हाय, हॅलो, नमस्कार. आणि आज आपण एक छोटासा ट्रेक करणार आहोत. कोल्हापूरपासून 25 ते 30 किलोमीटर पुढं आल्यानंतर कळे गावात साखरे गावाच्या इथं आम्ही गाडी पार्क केली आहे. तिथून साखरे गावची जी शाळा आहे, प्राथमिक शाळा, तिथून वरती जो पायवाट आली त्या पायवाटेनं आता आम्ही निघालेलो आहोत तामजाई देवीला. याच्या आधी माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला वाघजाई देवीचा व्हिडिओ बघायला मिळेल, तुमजाई देवीचा व्हिडिओ बघायला मिळेल, जाधववाडीच्या तिथं म्हणजे सातेरीच्या अलीकडे असणारी. परंतु ही तामजाई देवी म्हणजे असा हा छोटासा ट्रेक असणार आहे. शनिवारी रविवारी सुट्टीच्या दिवशी कधीतरी ट्रेक करण्यासाठी ही ठिकाणं फार छान आहेत.
कोल्हापुरातून कळेमार्गे पुढे आल्यानंतर 30-32 किलोमीटर अंतरावरती हे साखरी गाव लागेल. या ठिकाणी आपण गाडी पार्क करून हे त्यांच्या शाळेकडे जायच्या पायऱ्यांची वाट खूप छान सुंदर वाट आहे आणि इथून वरती गेल्यानंतर साखरी गावची ही प्राथमिक शाळा लागते. या ठिकाणी शाळेचं प्रशस्त असं ग्राउंड आहे आणि समोर जो डोंगर दिसतोय तो तामजाई मातेचा डोंगर आहे. त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. So let's go. या मार्गे जाण्यासाठी वाट सहसा लोकांना कळून येणार नाही, त्यामुळं माझा हा व्हिडिओ आवर्जून लक्षात ठेवा. जाताना पहिल्यांदा इथं असं क्रिकेटचं ग्राउंड लागेल उजव्या बाजूला आणि नंतर अशी ही चिखलानं माखलेली वाट.
मिस्टर यादव आगे चले गए. गुड. कुठेही पाय घसरत नाहीये, व्यवस्थितपणे चालत होता आमची मापं काढत. त्यामुळे आम्ही मस्तपैकी त्याला ढकललेला थोडासाच आणि तो सटकला आणि तो आमच्यासारखाच आता रंगलेला आहे. Yes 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 yes, you can take, yes yes, हो गया. खूप अंतर आहे अजून, असंच चालायचं. अशा चिखलातनं चालत आलोय की जिथं कडवर पाय सटकत आलेत, म्हणजे पाय स्थिरच राहू शकत नव्हता. हातात काठी असेल तरच व्यवस्थित चालू शकतो, नाहीतर तरीही चालता येत नव्हतं. पाय गुडघ्यापर्यंत असे आमचे रंगलेले आहेत आणि हे तर एका एकाने ढोपरं टेकलेली होती. आता इथून पुढे मात्र जंगल सुरू झालंय. वा वा,
ही खिंडीवजा वाट, याच्या दोन्ही बाजूला पाय टेकून, मध्ये पाय टेकवताच येत नव्हतं कारण भरपूर असा चिखल होता, त्यामुळे हात आणि पायांचा दोन्ही वापर करत पुढे चालत काही अंतर आम्ही हे पार करून पुढे गेलो. ऑफकोर्सच जंगलातून वाट असल्यामुळे वरती आल्यानंतर असं विहंगम निसर्गाचं दृश्य आपल्याला मन मोहून टाकतं, खूप सुंदर वाटतं. या ठिकाणी थोडंफार फोटो सेशन करून आम्ही पुढची वाटचाल सुरू केली. अशा पायवाटेनं जवळपास 1.5 ते 2 तासाचा हा प्रवास असणार आहे, ट्रेक असणार आहे, आपली भटकंती असणार आहे.
मी दुसऱ्या वाटेने आलोय, ते दुसऱ्या वाटेने गेलेत. एकटा एकटा या वाटेनं. हा ट्रेक असा आहे की इथं वाट अशी काही कडवर दिसणार नाही, परंतु असा अंदाज घेत, पुढचा दिशेचा अंदाज घेत आपण चालू शकतो. वा, कड्या कपारीतनं असणारी ही पायवाट, ही फुलातनं हा धबधबा. काय मग कसं वाटतंय?
गारगार वाटते.
ह्या काय गरम व्हायला लागला असेल चालून चालून. गुड पोहोचे क्या?
Yes sir.
Wow, पान वाट, पायवाट नाही. आणि अशी इकडं चालत अजिबात वाट माहीत नाही आहे आणि या बाजूला कुणी नाही, पण फक्त अंदाज करत पायवाट अशा प्रत्येक ठिकाणी फुटलेल्या आहेत, परंतु फक्त दिशा माहीत आहे, या बाजूला जायचं आहे. ग्रेट. या बाजूनं आलो, इथे एक छोटं तळ आहे आणि सगळ्यात मजा म्हणजे माझ्या पायाला 2-3 जळू, म्हणजे पायाला लागले नव्हते, बुटावरती होते. या ठिकाणी जळू आहेत खूप, ज्याला आम्ही कांट म्हणतो आणि ज्याला दुसऱ्या भाषेमध्ये काय म्हणतात अजितराव, बरोबर आहे ना? इथंच कुठे रावांना लागलेला हा जळू सॉक्समधून. इसके रगों में तेरा खून दौड़ रहा है अभी.
चल, त्याला काय ऑप्शन नाही, तोडणार, तोडायच लागणार.
ओके, मंदिर कुठल्या बाजूला आहे काहीही कळत नाहीये. पायवाटा इथे येऊन संपलेत आणि आता आम्ही डोंगराच्या टापूवरती आहे. इथे ढग आलेत समोर आणि अंदाज असा केला की या बाजूला मंदिर असेल. भाई लोक, पोहोचलेलो आहोत आपण.
येस, ॲट लास्ट. अजून हे पोचलेलं नाही आपण.
मग
त्याच्यावरती आणि आहे.
मग हे काय?
हे मंदिर आहे छोटस, त्याच्यावरती आणि एक कडा आहे.
हा हा, इथं हनुमान मंदिर आहे, बरोबर. ही वाट त्या दुसऱ्या गावाकडनं जी येते, गाडी वाट जी आम्हाला सांगितली होती एका, कुठलं गाव? किरवे गाव. किरवे गावातनं वरती आलेली आणि पहिल्यांदा उजव्या बाजूला हे हनुमान मंदिर लागेल.
आणि तामजाई मंदिर मे बी या बाजूला आहे. काहीतरी घुरघुरलं आणि एवढं वाईट घुरघुरलं की आता आम्हाला पुढे जायचं धाडस नाही आहे.
चल हनुमान मंदिरात जाऊया.
परत फिरलेलो आहोत परतीच्या वाटेला.
हनुमानाच्या सहाय्याला जाऊया. गवारेडा.
गवारेडा असं नाही घुरघुरतो.
गुरगुरा नाही, ते ते हु हु करतात ना म्हशी, तसं होतं गवारेडा.
गवारेडा जायचं.
आम्ही तिथपर्यंत जाऊन परत आलोय गुरगुरणारा आवाज ऐकून <laughs> घाबरून. आणि परत आता या हनुमान मंदिराकडनं शोधण्याच्या या नादात इथपर्यंत पोहोचलोय आणि इथं परत आणि आवाज आला आणि बॅक टू पॅव्हेलियन. असू देत, मॅपमध्ये तर इथं आसपासच मंदिर दाखवते.
नाही पिऊ आम्ही.
फिर एक बार आएंगे.
दुसरी वाट शोधण्याचा आम्ही खूप प्रयत्न केला, परंतु आम्हाला या मंदिरापर्यंत पोहोचता आलं नाही आणि त्यातच आम्हाला एक अर्जन्सी होती, लवकर कोल्हापूरमध्ये पोहोचायचं होतं. त्यामुळं आम्ही पुन्हा परत या ठिकाणी येऊ असा संकल्प करून परत परतीच्या वाटेला लागलेलो आहोत.
आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत आणि ही वाट काय आम्ही आलेली वाट नाही आहे, फक्त दिशा आम्हाला माहीत आहे, या दिशेला जायचं आहे. इथं वाटा सहसा एकतर लक्षात राहत नाहीत आणि चुकतातच चुकतात. डायरेक्शन आपल्या फक्त लक्षात राहायला लागते. मगाशी मे बी आम्ही कधी दुसऱ्या बाजूने गेलो होतो.
खरंच जंगलाच्या सानिध्यात गेल्यानंतर पाऊस पाण्याचं आणि ऊन वाऱ्याचं इतकं काही वाटत नाही, फक्त आनंद वाटतो, खूप प्रफुल्लित वाटतं.
आणि ही कसरत अजून चालू आहे. गुड. परत या शाळेजवळ साखरीच्या पोचलोय, परंतु चप्पलांचे, बुटांचे आणि कपड्यांचे असे हाल झालेत. यू काय वाटतंय, पोचलो आपण परत?
आता मला पाणी पाहिजे बाकी.
प्यायला का आंघोळ करायला?
आंघोळ करायला.
<laughs> त्या डोंगराकडे गेलो होतो आम्ही.
आजचा आपला हा ट्रेक Tamjai मातेच्या डोंगराचा होता.
Nice place.
याआधी मी तुमजाई मातेच्या डोंगराचा ट्रेक केलेला आहे, वाघजाई मातेच्या डोंगराचा ट्रेक केलेला आहे, सातेरी डोंगराचा केलेला आहे. असे खूप सारे व्हिडिओ आपल्याला ट्रॅव्हलर सरदार या माझ्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील, तेही आवर्जून पहा. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. Take care.